नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आले त्यांना रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वीचे जे काही व्हिडिओज असतील ते व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. खूप कामाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर बनवले जातात. लोन, इन्व्हेस्टमेंट, बँकिंग आणि पैसा कमवण्याचे वेगवेगळे चांगले मार्ग या टॉपिकवर आपल्या चॅनलवर व्हिडिओज अवेलेबल आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आजचा आपण जे नवीन टॉपिक घेऊन आलोय त्या टॉपिकमध्ये आपण चेकच्या संदर्भात बोलणार आहोत. जे चेकने व्यवहार करतात त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नवीन चेक क्लिअरिंग सिस्टीम लागू केलेली आहे. ती सिस्टीम 4 ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. नवीन चेक क्लिअरिंग सिस्टीममध्ये सध्याचे जे चेक आहे ते क्लिअर व्हायला साधारणपणे 2-3 दिवसाचा कालावधी लागतो. नवीन चेक क्लिअरिंग सिस्टीम जर लागू झाली, ती 4 ऑक्टोबर पासून लागू होणार आहे, त्यामध्ये काय होईल की बँका चेक स्कॅन करतील व तो पुढील बँकेला सादर केला जाईल. याच्यामुळं काही तासातच तो चेक पास होऊन जाईल. नवीन सिस्टीममध्ये चेक इकडे तिकडे पाठवण्याची गरज भासणार नाहीये, फिजिकली हँडओव्हर करायची गरज नाहीये. या सिस्टीममध्ये चेक स्कॅन केला की त्याची जी इमेज जी असेल त्या इमेजच्या आधारावर पुढील बँक आपल्या चेकचे पैसे जमा करून जाईल. त्याच्यामुळे ट्रान्झॅक्शन लवकर होतील, व्यवहार लवकर कंप्लीट होऊन जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. Thank you.